अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. तर बघा, एकादशीच्या दिवशी व्रत आपण केले नाही तरी देखील चालेल, पण आपल्या जीवनातील नकारात्मकता, इडापिडा, ज्या काही बाधा आहेत त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो आवर्जून करायचाच आहे. बघा, शंभर टक्के खात्रीशीर उपाय आहे. चोवीस तासात तुम्हाला बदल तुमच्यामध्ये दिसून येतील असा हा प्रभावशाली उपाय आहे. बघा, श्रावण महिना म्हटलं की व्रत वैकल्य सणाची पर्वणी म्हटलं तरी देखील चालेल. मग आता श्रावणात पुत्रदा एकादशी म्हटलं तर मग भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, भोलेनाथ आणि माता पार्वतीचा आशीर्वाद घेण्याचा ही एक सुवर्ण संधीच आहे. कारण की आपल्याला उद्याच्या दिवशी सेवा देखील करायच्या आहेत आणि त्यासोबतच आपल्यातील नकारात्मकता, आपल्या कुटुंबात कुठेतरी समजा मतभेद असतील, आर्थिक अडचणी येत असतील, वादविवाद होत असतील, ह्या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला उपाय देखील करायचा आहे. तर बघा, उद्या आपल्याला काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशा काही महत्त्वाच्या वस्तू आहेत त्या टाकायच्या आहेत, जेणेकरून आपल्या स्वतःमध्ये असलेली नकारात्मकता, काही बाधा असतील तर त्या देखील नक्कीच दूर होतील. बघा, कधी कधी काय होतं, आपण खूप प्रयत्न करतो की आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवण्याचा, आपण एवढा देवदेव देखील करतो, आपण स्वतः देखील म्हणतो कधी कधी की माझं कुठं काय चुकतंय बाबा, की घरामध्ये मला असं आपण नाही समजा प्रयत्न केले समजा वाद टाळण्याचा तरी देखील कुठेतरी होतात. मग हे कुठेतरी एक नकारात्मकतेचा प्रभाव असतो. मग आपल्याला हेच दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. उद्या आपल्याला भगवान विष्णू यांच्या देखील सेवा करायच्या आहेत. भोलेनाथाची सेवा तर करायचीच आहे, कारण की श्रावण महिना हा त्यांना समर्पित असतो आणि आपण त्यांची सेवा आणि आपण श्रावण महिन्याची अगदी आतुरतेने वाट पाहत असतो आणि आपण भोलेनाथाची सेवा तर करतच आहोत. तर बघा, मग आपल्याला उद्या छान देवपूजा करून घ्यायची आहे. आता भगवान विष्णू यांची जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर मग बाळकृष्णाच्या मूर्तीवरती जरी अभिषेक केला तरी देखील चालेल. बघा, मग आपल्याला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे खडे मीठ. कारण की आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नक्कीच खडे मीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने दूर होते.
तसेच बघा, आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना अतिशय प्रिय अशी हळद आहे. मग आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे, कारण की आपला जो गुरुग्रह आहे जर तो कुठेतरी कमजोर असेल तर तो नक्कीच बळकट व्हायला आपल्याला मदत होईल आणि याने आपल्या जीवनातील समस्या देखील दूर होतील. कुठेतरी बघा आपण देखील म्हणतो काय माझ्या राशीच्या मागं लागले, काय माझ्या राशीत दोष आहेत की, थोडक्यात त्याचप्रमाणे जर आपला कुठं गुरुग्रह कमजोर असेल तर अडचणी उद्भवणारच, कुठेतरी आपल्याला समस्यांचा सामोरा करावाच लागणार. आणि आपलं जर गुरुग्रह बळकट झाला तर बघा आपल्या जीवनातील समस्या देखील नक्कीच दूर होतील. आणि त्याचसाठी उद्याच्याला आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. बघा थोडंसं खडे मीठ, थोडीशी चिमूटभर हळद. आणि बघा आता उद्या एकादशी आहे, मग पवित्र नदी किंवा आपण गंगा म्हणतो, मग गंगे स्नान करण्याला खूप महत्त्व असतं बघा. मग आपल्याला आता या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला असे काही व्रत असल्यावर नाही शक्य होत प्रत्येकालाच की समजा पवित्र नदी ठिकाणी जाऊन आंघोळ करायला, स्नान करायला, तर मग आपण घरीच पवित्र नदीला जाऊन स्नान केल्याचे पुण्यप्राप्ती मिळवण्यासाठी आपल्याला थोडंसं गंगाजल, एक चमचाभर गंगाजल देखील आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. आता तुम्ही म्हणताल गंगाजल कुठं भेटणार, तर पूजेचं साहित्य ज्या ठिकाणी भेटतं त्या ठिकाणी गंगाजलची बॉटल देखील अगदी सहज मिळून जाते. आणि आपल्या आता ह्या तीन वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत. आणि अतिशय प्रिय म्हणजे त्यांचा प्रसादच ते स्वीकारत नाहीत, तुमच्या लक्षात देखील आली असेल ती वस्तू, ती म्हणजे तुळशीचं पान. भगवान श्रीहरी विष्णू यांचं अतिशय प्रिय म्हणजे तुळस, कारण की तुळशीचं पान ठेवल्याशिवाय त्यांचा ते कोणताच भोग अर्पणच होत नाही. त्यामुळे बघा आपण कोणती सेवा केली नाही तरी देखील चालेल, आपण कोणते मंत्रपठण, कोणता व्रत केला नाही तरी देखील चालेल, पण भगवान विष्णू यांना तुळशीचं पान जर आपण अर्पण केलं तर बघा आपल्याला नक्कीच पुण्य प्राप्त होईल आणि आपल्या जीवनातील समस्या देखील दूर होतील. तर याचसाठी बघा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीचं पान देखील टाकायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला या चार वस्तू आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि आंघोळ करायची आहे. आता आंघोळ करताना बघा अगोदर आपल्याला एक मगभर पाणी आपल्या उजव्या खांद्यावर घ्यायचंय, त्यानंतर डाव्या खांद्यावर घ्यायचंय आणि अशा पद्धतीने आपल्याला उद्या आंघोळ करायची आहे. बघा आंघोळ झाल्यानंतर तुळशीचं पाणी पाय तुळशीचं आपण पान टाकलेलं आहे, मग ते पायाखाली येणार नाही याची काळजी घ्या. वाटल्यास काय करा, पाच एक तुळशीचं पान हातामध्ये घेऊन बकेटीमध्ये फिरवा आणि ते बाजूला जरी ठेवलं तरी देखील चालेल, कारण की आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये जरी आपण टाकलं तर ते पायाखाली येणार नाही याची देखील काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपण जे काही उपाय करतो त्याचं आपल्याला शंभर टक्के फळ मिळेल. अशा प्रकारे उद्याच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व दोष, सर्व अडचणी दूर होतील आणि आपल्या जीवनात नक्कीच आनंद, भरभराटी येईल, प्रत्येक कामात यश मिळेल आणि अगदी कुटुंबाची प्रगती होईल.
अशा प्रकारे आपल्याला उद्या हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.